हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी डांगराची भाजी. तुम्हाला तर माहीतच आहे, आता पितृपक्ष चालू आहे, तर त्यामध्ये आहेत ना डांगराची भाजी बनवतात. तर चला आपण तीच बनवूया. तर त्यासाठी आहेत ना मी इथे एक कढई घेतली आणि त्यामध्ये थोडं तेल टाकलं आहे. तर डांगराची भाजी बनवायला आहेत ना अगदी सोपी आहेत. तर त्यामध्ये तेलामध्ये आहेत ना थोडे आहेत ना कढीपत्त्याची पानं टाकले, लसूण आणि आहेत ना जिरे आणि मोहरी टाकायची. ते इथनं छान व्यवस्थित परतून घ्यायचे, मस्त तडतडून द्यायचे. आणि इथे ना मी थोडा पाव चमचा आहेत ना हळद टाकली आहेत. तर तुम्ही बघू शकतात आपल्या इथनं व्यवस्थित सर्व फ्राय झालेत. त्यानंतर मी पावशेर आहेत ना डांगर घेतलेलं होतं, तर ते छान व्यवस्थित बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्ही जे तुमच्याकडे जेवढे असेल तुम्ही तेवढे टाकू शकता. तर इथे आहेत ना सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि इथे मी हिरव्या मिरचीचं वाटण बनवणार आहे आणि ते शेवट टाकणार आहेत. छान असं आहेत ना परतून घ्यायचं आहे. आणि ह्या भाजीला आहेत ना पाणी टाकायची गरज पण नाही राहत, कारण ते वाफेवर एवढं छान शिजून जातं आणि वेळ पण कमी लागतो. तर आपण येत ना इथे छान भाजी व्यवस्थित परतून घेतली. त्यानंतर येत ना मी झाकण ठेवून येत ना त्याला 5 ते 10 5 एक मिनिट आहेत ना छान वाफेमध्ये शिजून देणार आहे. आता आपण इथे वाटण बनवून घेणार आहे. तर इथे येत ना मी 4-5 हिरव्या मिरच्या आणि थोडे शेंगदाणे टाकलेले आहेत. तर येत ना ते मिक्सरला असे ना ग्राइंड करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता या प्रकारे आहेत ना बारीक करून घ्यायचे आहेत. खूप आहेत ना बारीक पण नको आहेत आणि खूप जाड पण नको आहे. आता आपल्या इथे आहेत ना डांगर व्यवस्थित शिजलं आहे, तर आहे ना ते व्यवस्थित एकदा छान परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे आपण वाटण तयार केलेले आहेत ना तर ते आपण इथे टाकून घेणार आहेत, कारण डांगर 70% तर शिजलेलं आहेत. तर इथे आहेत ना हे सर्व वाटण व्यवस्थित टाकून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं. हे भाजी शिजायला आहेत ना जादा टाईम नाही लागत, थोडाच टाईम लागतो आणि पाणीसुद्धा टाकायची गरज नाही पडत आणि वाफेवर आरामशीर होऊन जाते. तर तुम्ही बघू शकता मी हे सर्व वाटण आहे ना व्यवस्थित मिक्स केलेले आहेत. तर आता इथे मी चवीनुसार आहेत ना मीठ टाकलं. मीठ टाकलं ना तर डांगराला भाजी पाणी सुटतं. तर इथे मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित एकदा परतून घेतलं. तर तुम्हाला हवं असेल ना तुम्ही लाल तिखट येत ना त्याचा पण वापर करू शकता, पण इथे मी हिरव्या मिरचीचं छान लागतं तर हिरव्या मिरचीचाच उपयोग केला. त्यानंतर व्यवस्थित अशी आहेत ना बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आणि एकदा मस्त व्यवस्थित परतून घ्यायचं. पितृपक्षात आहेत ना ही भाजी राहतेच तर आणि त्यामुळे आहेत ना करायला पण सोपी आणि लवकर होणारी आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. तर आपली इथे आहेत ना भाजी शिजून झालेली आहेत. तर डांगराची भाजी आपली तयार झाली आहेत. अगदी आहेत ना म्हणजे 7 ते 8 मिनटात ही भाजी तयार होऊन जाते. तर तुम्हाला कसं वाटलं हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.